Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि हा जर संदेश तुम्हाला आवडला तर कृपया माझी विनंती आहे की तो तुम्ही लाईक करावा आणि अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश तुम्हाला काय मिळण्यासाठी तुम्ही कृपया बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आम्ही एका महत्त्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष लावणार आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताचा अलौकिक जन्म, अर्थात the supernatural birth of Lord Jesus Christ या संदेशाकडे मी आपणा सर्वांचे लक्ष वेधू इच्छित आहे. आज संपूर्ण जगामध्ये ख्रिसमस साजरा करण्यात आलेला आहे, परंतु आम्हातील प्रत्येकांना येशू नक्की कोण आहे हे ओळखणं फार गरजेचे आहे. येशू ख्रिस्त या जगातील एकमेव असा एक व्यक्ती आहे ज्याचा जन्म आम्हा सर्व मनुष्यांसारखा झालेला नाही. अर्थात हे एक फार मोठं रहस्य आहे आणि ते समजणं फार गरजेचे आहे. म्हणून या विषयाची सत्यता आपणा सर्वांपुढे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून आपल्यातील प्रत्येकाला माझी विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक शेवटपर्यंत आवर्जून पाहावा. God bless you. यशयाचं पुस्तक सातवा अध्याय आणि याचं वचन चौदा मी वाचत आहे. यास्तव प्रभू स्वतः तुम्हास चिन्ह देत आहे. पहा, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल व त्याचे नाव इमॅन्युएल, आम्हा संगती देव असे ठेवेल. प्रियजन हो, ही भविष्यवाणी सातशे वर्षा अगोदर यशयाने केली होती. pavitrashastrat प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मा अगोदर भविष्यवाद्यांद्वारे भविष्यवाणी देण्यात आल्या होत्या. त्या भविष्यवाद्यांना तो कसा जन्मेल याविषयी दर्शनाद्वारे, विजनद्वारे दाखविले गेले होते. अर्थात त्या भविष्यवाद्यांनी येशूला जन्मलेले पाहिले होते. तो कुठे जन्मेल, तो कसा जन्मेल व तसेच जग त्याच्याविषयी काय म्हणतील हेही पाहिले होते आणि तसेच घडलेही. त्या नश्वर भविष्यवाद्यांना त्या प्रभू येशूविषयी शेकडो वर्षांपूर्वी ते घडण्यापूर्वी पाहणे किती अद्भुत वाटले असणार व जसे त्यांनी म्हटले तसेच अचूकपणे ते घडत गेले. ही सर्वोच्च देवाची साक्ष आहे. जो जिवंत देव आहे हे सिद्ध करीत होते की तोच मसीहा आहे ज्याला जग नाकारील. पवित्र आत्म्याने हे अगोदरच भविष्यवाद्यांनाही कळविले होते की त्याची क्रुसावरील करुणामय कण्हणे शेकडो वर्षांपूर्वीच त्यांनी ऐकलीही होती. प्रियजन हो, येशू ख्रिस्ताचा जन्म कुमारीद्वारे व्हावा ही भविष्यवाणी होती. मरियेच्या जीवनात ह्या वचनांनी स्पर्श केला होता, कारण हे वचन तिच्यासाठी लिहिलेले होते.
मरियेला माहिती नव्हते हे तिच्यासाठी लिहिलेले आहे. मरिया त्या वचनावर सतत विचार करू लागली की हे वचन कोणासाठी लिहिलेले असेल बरे, हे वचन काय असेल बरे, ही कोणती कुमारी असेल बरे. तेव्हा देवाचा दूत गॅब्रिएल मरियेकडे आलेला आहे. अर्थात मरियेला माहीत नव्हते की ही भविष्यवाणी ज्या कुमारीविषयी सांगितलेली होती ती कुमारी ही मरिया होती. लूककृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि याचं वचन सव्वीस पासून मी वाचत आहे. येथे गॅब्रिएल देवदूत हा कुमारी मरियेकडे आलेला आहे. मरिया ही तेरा ते सतरा वयाची मुलगी आहे आणि तिच्याकडे अचानक अकस्मात देवदूत आलेला आहे आणि तो एक संदेश घेऊन आलेला आहे. आणि काय म्हटलेलं आहे, वचन सव्वीस पासून मी वाचत आहे. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलांतील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गॅब्रिएल देवदूताला पाठविले. ती दाविदाच्या घराण्यांतील योसेफ नावाच्या पुरुषाला वाग्दत्त होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेल्या स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातली अलिशेबा हिलाही म्हातारपणी पुत्र गर्भ राहिला आहे. जिला वांझ म्हणत तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. आम्ही मरियेविषयी थोडं जाणूया. तिचं बॅकग्राऊंड आम्हाला समजणे गरजेचे आहे. काय झालं होतं नक्की आणि काय झालं. आणि तिने आपल्या स्वतःला मी प्रभूची दासी म्हणून स्वतःला देवाच्या हाती दिलेला आहे. अर्थात तिने असे कळविले नाही की तू कोण आहेस आणि कशाला आलेला आहेस, तू पुढच्या आठवड्यात ये, पुढच्या महिन्यात ये. तिने लगेच आपली तयारी दर्शविलेली आहे. आणि या जगामध्ये जेवढ्या काही स्त्रिया त्या काळात होत्या त्या सर्वाहून मरियेची निवड देवाने केली, हे जाणून की देवाला जे हवं ते सर्व काही करण्याची क्षमता, कुवत मरियेमध्ये त्याला आढळली, म्हणून मरियेची निवड केली. अशा या मरियेवर देवाची कृपा झालेली आहे. देवदूत तिला म्हणाला, सर्व स्त्रियांमध्ये तू धन्य आहेस. मत्तयकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म कसा झाला याविषयी पाहत आहोत. अर्थात वचन अठरा पासून मी वाचत आहे. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचे योसेफास वाग्दान झाल्यावर त्यांचा सहवास होण्यापूर्वी ती पवित्र आत्म्यापासून गर्भवती झालेली दिसून आली. तिचा पती योसेफ नीतिमान होता व तिची बेअब्रू करण्याची त्याची इच्छा नसल्यामुळे तिला गुप्तपणे सोडण्याचा त्याने विचार केला. प्रियजन हो, मरिया ती शास्त्रलेख जाणत होती, ती देवाला ओळखत होती, देवाचे गुणधर्म ती जाणत होती. जेव्हा ती गॅब्रिएल देवदूताबरोबर बोलत आहे, प्रतिक्रिया देत आहे, तेव्हा तिच्या मुखात देवाची वचने आम्हाला आढळत आहेत. अर्थात मरिया ही शास्त्रलेखाची नित्य वाचन करणारी होती, ती शास्त्रलेख जाणत होती, ती नीतिमान तरुणी होती, प्रभूची दासी. देव हे जाणत होता, त्याला जे करायचे होते ते स्वीकारण्यास ती तयार असेल. ती प्रभू समर्पित तरुण मुलगी होती व योसेफासी तिचे वाग्दान झाले होते, अर्थात एंगेजमेंट. यहुदी विवाहाचा करार हा वेगळा होता आजच्या युगांतील एंगेजमेंटपेक्षा. तेथे एंगेज व्हावे व ते वचन तोडावे असे नव्हते, म्हणून त्यांना पती आणि पत्नी म्हणण्यात आलेलं आहे असे आम्हाला या वचनात आढळत आहे. एंगेजमेंट नंतर अजून त्यांचा विवाह व्हायचा आहे, अर्थात दिलेले वचन कधीच तुटता कामा नये असे आम्हाला ह्यामध्ये आढळत आहे. म्हणून एकमेकांना दिलेला शब्द कायदेशीरपणे आमरण होता. एंगेजमेंट झाल्यानंतर पतीने म्हणजे योसेफाने लग्नाच्या तयारीला सुरुवात केली होती. ते दोघेही नीतिमान व्यक्ती होते. वचन अठरावं म्हणते ते एकत्र येण्यापूर्वी, म्हणजे त्यांचा एकमेकाबरोबर सहवास होण्यापूर्वी, म्हणजे विवाहबद्ध होण्यापूर्वीच मरिया पवित्र आत्म्याने गर्भवती आढळली. सर्वात भयानक गोष्ट ही होती की ती एंगेजमेंट झाल्यानंतर, वाग्दत्त झाल्यानंतर गर्भवती आढळलेली आहे. म्हणूनच एंगेजमेंट व विवाह यामध्ये एक परीक्षेचा समय ठेवीत होते की त्या कालावधीत सद्गुण व प्रामाणिकपणा पारखला जावा. ती तर गर्भवती होती तीन महिन्याची. मरियेलाही शरीरात गर्भवती झाल्याचे समजले होते. योसेफाला ही बातमी ऐकून धक्का बसला होता, कारण आता त्यांचे नाते उद्ध्वस्त झाल्याचे त्याला कळले. कारण त्याचे मरियेवर प्रेम होते व ते दोघेही वचनबद्ध झाले होते, अर्थात कमिटेड. अजूनपर्यंत हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या आपणातील प्रत्येकांना विनंती आहे की कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. अनुवाद याचं पुस्तक याचा बावीस अध्याय तेवीस आणि चोवीस वचन मी वाचत आहे. वाग्दत्त कुमारी एखाद्या पुरुषाला गावात आढळली आणि त्याने तिच्याशी गमन केले तर त्या दोघांनाही त्या गावाच्या वेशीकडे आणून मरेपर्यंत दगडमार करावा. तिने गावात असून आरडाओरड केली नाही म्हणून तिला, आणि त्याने आपल्या शेजाऱ्याची स्त्री भ्रष्ट केली म्हणून त्याला, या प्रकारे तो आपल्यामधून त्या दुष्टाईचे निर्मूलन करावे. वचनाप्रमाणे वाग्दान झालेली मुलगी जर गर्भवती आढळली तर तिला दगडांनी ठार मारण्यात यावे अशी व्यवस्था मोशेद्वारे देवाने दिली होती. म्हणून योसेफाच्या मनात संशयाचे ढग येऊ लागले.
व लाजीरवाणे वाटू लागले. काहीतरी हे लफडे आहे असे विचार त्याच्या मनात घोळू लागले, कारण मरियेकडे या विषयावर काहीही स्पष्टीकरण देण्यासारखे नव्हते. कारण मानव इतिहासात असे कधी घडले नव्हते की एक कुमारी पुरुषाविना गर्भवती व्हावी. पहा, योसेफाला फार मोठा धक्का बसला होता. तो हे समजू शकत नव्हता. एकोणीसावे वचन म्हणते, तो नीतिमान योसेफ मरियेची बेअब्रू समाजापुढे होऊ नये म्हणून गुप्तपणे तिला सोडून देण्याचा विचार करीत होता. नीतिमान हा शब्द फार अद्भुत आहे. तो पवित्रता, सद्गुण, नैतिकता व दयाळूपणा याला दर्शवितो. अर्थात तो कोणालाही मरियेविषयी हे सांगू इच्छित नव्हता की मरिया ही विश्वासयोग्य नाहीये, कारण त्याचे प्रेम तिच्यावर सखोल व खरे होते. योसेफाने मरियेची काळजी घेतली होती. त्याला काहीच कळत नव्हते मी काय करू, कारण त्याचे हृदय तिच्यावर प्रेम करीत होते. अर्थात योसेफ देवाला जे प्रसन्नकारक तेच करू इच्छित होता. त्याची इच्छा देवाची आज्ञा पाळण्याची होती. मरिया योसेफासाठी फार मौल्यवान होती व ती त्याची आशा बनली होती. जे योग्य तेच तो करू इच्छित होता. त्याच्यात कोणताच कडवटपणा नव्हता, राग नव्हता, संताप नव्हता. तो तिची समाजात बेअब्रू करू इच्छित नव्हता. तो फक्त गोंधळात पडला होता, कारण त्याचे तिच्यावर खरे प्रेम होते. व आता जर ही गोष्ट समाजापुढे कळेल तर लोकांपुढे सूटपत्र द्यावे लागेल याचा धोका त्याला वाटत होता. व तिला कोर्टापुढे आणण्यात येईल व तिची चौकशी केली जाईल गर्भवती राहिल्यामुळे. मग तिला दगडाने ठेचून ठार मारतील. त्यापेक्षा तिला गुप्तपणे सोडून देतो. अर्थात योसेफाला असे वाटू लागले होते, कदाचित ती माझ्यासाठी चांगली नसावी.
पण योसेफाच्या मनात असे विचार आले, कारण ही गोष्ट मानवी इतिहासात कोणाही स्त्री बरोबर घडली नव्हती.
हे सर्व काही विचारा पलीकडे झाले होते. अशा स्थितीत योसेफ झोपी गेलेला आहे व त्याच्याशी देवाचा दूत स्वप्नात बोललेला आहे. काय ते स्वप्न होतं पाहूया.
असे विचार त्याच्या मनात घोळत असता पहा, प्रभूच्या दूतांनी त्याला स्वप्नात दर्शन देऊन म्हटले, योसेफा, दाविदाच्या पुत्रा, तू मरियेचा आपली पत्नी म्हणून स्वीकार करण्यास अनुमान करू नकोस, कारण तिच्या पोटी जो गर्भ आहे तो पवित्र आत्म्यापासून आहे. तिला पुत्र होईल व त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारील. हे सर्व अशासाठी झाले की प्रभूच्या संदेष्टाच्या द्वारे जे सांगितले ते पूर्ण व्हावे. ते असे, पहा, कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इमॅन्युएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आम्हा बरोबर देव. तेव्हा झोपेतून उठल्यावर त्याने प्रभूच्या दूताने आज्ञापिल्याप्रमाणे केले. त्याने आपल्या पत्नीचा स्वीकार केला, तरी तिला पुत्र होईपर्यंत त्याने तिला जाणले नाही. त्याने त्याचे नाव येशू असे ठेविले.
तेव्हा त्याला कळले
की देवाने स्वयं तिच्यामध्ये जीवनाची लागवड केली आहे. किती अद्भुत आणि भयानक हे स्वप्न आहे. देवदूतांनी योसेफाला स्वप्नात पहिली गोष्ट कळविली की तू भिवू नकोस. मत्तय एक एकवीस मध्ये आम्ही पाहतो की तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तो आपल्या लोकांना त्यांच्या पापापासून तारील. आपल्या लोकांना तारील. प्रियजन हो, काय तुम्ही येशूचे ते लोक आहात? काय तुम्हाला तारण मिळालं आहे? मरियेला लूक एक मध्ये सांगण्यात आले होते.
देवदूताने तिला म्हटले, मरिये भिवू नको, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल, त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील, आणि प्रभुदेव त्याला त्याचा पूर्वज दावीद याचे राजासन देईल, आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करील आणि त्याच्या राज्याचा अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. या कारणाने ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला होवो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला.
मरियेला झालेला पुत्र हा योसेफाचा पुत्र नव्हता. मरियेला झालेला पुत्र हा देवाने पवित्र आत्म्याची छाया मरियेवर केल्या कारणाने मरिया ही गर्भवती आढळलेली आहे. व पंचवीसावे वचन म्हणते की येशूला जन्म देईपर्यंत ती कुमारी राहिली, कारण त्यांचा कोणताही शारीरिक संबंध तिथपर्यंत झाला नव्हता. लूक दोन अध्याय सातवं वचन म्हणते तिला तिचा प्रथम पुत्र झाला. येशू हा मरियेचा प्रथम पुत्र होता. त्यानंतर येशूला भाऊ आणि बहीण देखील झालेले आहेत. प्रियजन हो, आम्हा सर्वांना ही गोष्ट समजणे अतिशय गरजेची आहे की कुमारीपासून जन्मणे म्हणजे जेथे कोणताही पृथ्वीवरील बाप नाही. प्रियजन हो, जर योसेफ येशूचा बाप असता तर मग माझे व तुमचेही रक्त मानवांच्या पापांचे प्रायश्चित्त करणारे ठरले असते. परंतु प्रभू येशू हा कुमारीपासून जन्मलेला देवाचा पुत्र म्हणजे परात्पराचा पुत्र होता. येथे कोणाही पुरुषाचे काही काम आढळत नाही. देव जो पिता, पवित्र आत्मा, त्याची छाया मरिया जी कुमारी तिच्यावर झाली आणि तिच्या गर्भात रक्ताच्या पेशी निर्माण केल्या, ज्याद्वारे जिवंत देवाचा पुत्र या जगात जन्मला.
उत्पत्तीचं पुस्तक पहिला अध्याय दुसरं वचन म्हणते, आणि पृथ्वी आकार विरहित व शून्य होती, जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. तेव्हा देव बोलला प्रकाश हो, आणि प्रकाश झाला. देवाचा आत्मा म्हणजे देव आत्मा आहे. देव सृष्टीचा निर्माण करता आहे. तो सर्व समर्थ आहे. तो काहीही करू शकतो. देवाला काहीच अशक्य नाही.
अर्थात येथे आम्ही काय पाहत आहोत? देवाचा आत्मा म्हणजे पवित्र आत्मा तळपत राहिला होता. ही पृथ्वी जी आकारविरहित बेढप झाली होती, या पृथ्वीच्या धुळींतूनच देवाचा आत्मा तळपत असल्या कारणाने, म्हणजे छाया करीत असल्या कारणाने त्यांतून जीवन बाहेर आले. त्या धुळींतूनच फुले बाहेर आली, वनस्पती बाहेर आली, प्राणीही सर्व त्या धुळींतून आले आणि मग मनुष्यही या पृथ्वीतील धुळींतूनच आला. हे सर्व कार्य पवित्र आत्म्याने केले. तीच गोष्ट पवित्र आत्मा मरियेच्या जीवनात करीत होता. प्रियजन हो, या बायबलमध्ये आम्हाला अनेक गोष्टी विरोधाभास ह्यामध्ये आढळतात. अर्थात प्रभू येशू ख्रिस्त कसा पाण्यावर चालला ते कोणीही स्पष्ट करू शकत नाही, कारण हे एक विरोधाभास आहे. कारण हे देवाने केले आणि आम्ही त्यावर विश्वास केला. पाच हजार जेवले, दोन मासे व पाच भाकरीद्वारे, हे सर्व त्याने केले. त्याने केवळ ते अनेक पटीचेच केले नाही, तर भाजलेले मासे बनविले. नुसत्या भाकरी नव्हत्या, तर भाजलेल्या भाकरी बनविल्या. तो कसे पाण्याचा द्राक्षरस बनवू शकला? या सर्व गोष्टी विरोधाभास आहेत. ह्याला म्हणतात पॅरेडॉक्स. प्रियजन हो, प्रभू येशू ख्रिस्ताचा कुमारीपासून जन्म हा विरोधाभास आहे. हा अलौकिक जन्म आहे. नवीन करारातील पहिले पुस्तक मत्तय पहिला अध्याय याचं एकवीस आणि बावीस वचन. तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारेल. हे सर्व अशासाठी झाले की प्रभूने संदेष्ट्यांच्या द्वारे जे सांगितले ते पूर्ण व्हावे. अर्थात हा जो मसीहा जन्माला येईल हा दाविदाचा पुत्र असेल. तो राजकीय वंशांतून येईल व देवाचे राज्य स्थापित करील. तो देवाचा अभिषिक्त असेल. म्हणूनच मत्तय पहिला अध्याय येशू जो मसीहा त्याच्या वंशावळीचा तपशील यामध्ये लिहिताना आढळते. ही वंशावळ योसेफापर्यंत आढळते. वचन सोळा म्हणते, याकोबाला योसेफ झाला, ज्या मरियेपासून ख्रिस्त म्हटलेला येशू जन्मला तिचा हा पती. अर्थात योसेफापासून येशू झाला असे वचन कुठेही नाही. परंतु पहिले वचन काय म्हणते? मत्तय पहिला अध्याय पहिले वचन, अब्राहमाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त त्याची वंशावळ. अर्थात येशू ख्रिस्ताला दाविदाचा पुत्र म्हटलेले आहे. तो दाविदाच्या वंशावळीतून येईल, परंतु तो योसेफाच्या रक्ताद्वारे जन्मला नव्हता. कारण लूक एक मध्ये मरियेचीही वंशावळ आढळते, तीही दाविदाच्या वंशांतून आली. मरियेने येशूला राजकीय रक्त दिली व योसेफाने येशूला राजकीय अधिकार दिला, कारण राजकीय अधिकार हा कायम बापापासून येतो. हा केवळ दाविदाचा पुत्र नव्हता, तर दाविदाचा मसीहाही होता.
फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय, यामध्ये आम्ही ही गोष्ट संत पॉल जो प्रेषित, त्याला देवाकडून आध्यात्मिक दैवी प्रकटीकरण प्राप्त झाले. येशू ख्रिस्ताचा जन्म होण्या अगोदरच तो अस्तित्वात होता. देव मानव बनला याविषयी काय म्हटलेलं आहे स्पष्ट ते आम्ही समजून घेऊया. वचन सहा मी वाचत आहे, फिलिप्पैकरांस पत्र दोन अध्याय सहा पासून. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रकट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. हे प्रभू येशूविषयी वचन आहे. यामुळे देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावापेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. ह्यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देव पित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे. देव जो विश्वाचा निर्माण करता, सुप्रीम अथॉरिटी, देवाने निर्णय घेतला, जो गौरव ऐश्वर्य यांनी मुकुटमंडित आहे, त्याने आपल्या स्वतःला पूर्ण रिक्त केले. त्याचं राजासन त्याने सोडलं, त्याचे जे काही गौरव वैभव होते ते सोडले आणि तो मानव बनला. देव जो आत्मा तो मानव बनला. तो मनुष्य जातीला मुक्ती देण्यासाठी, पापापासून, शापापासून आणि सैतानी गुलामीतून मुक्त करण्यासाठी तो या जगामध्ये मानव रूप धारण करून येऊ इच्छित होता. म्हणूनच ही भविष्यवाणी देण्यात आली होती की एका कुमारीद्वारे तो येईल. पण देव मानव कसा बनेल? त्याला एका स्त्रीद्वारेच जन्माला येणे गरजेचे होते.
देवाने मरियेचा उपयोग ह्यासाठी केला की तिच्याद्वारे देवाने खुद्द मानव जातीत जन्म घ्यावा. प्रियजन हो, ही गोष्ट आम्हाला समजणे फार गरजेची आहे. स्त्रीकडे बीज नसते, ते पुरुषांतून येत असते व जीवन त्या पुरुषाकडे असणाऱ्या वीर्यामधील रक्तपेशीत असते. जसे एक कोंबडी अंडे देऊ शकते, परंतु जर नराशी तिचा संबंध झाला नाही तर ते अंडे काहीही पिल्लू उबवू शकत नाही. परंतु कोंबडीचे अंडे ते तेव्हाच उबवू शकते जेव्हा त्या अंड्यात नराकडून आलेले बीज असते. देव जो शब्द तो देही झाला.
व त्याने आम्हामध्ये वस्ती केली, तो सर्वांच्या अगोदर होता. योहान एक वचन दहा म्हणते, तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. प्रियजन हो, येशूविषयी हे वचन म्हणत आहे. चौदावं वचन म्हणते, शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली आणि आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचे गौरव असावे असे अनुग्रह व सत्य यांनी परिपूर्ण होते. अर्थात तो पूर्ण देव आणि पूर्ण मनुष्य होता.
संपूर्ण विश्वात आकाशाखाली पृथ्वीवर एकच नाव देण्यात आलेलं आहे, ज्या नावामध्ये उद्धार आहे. प्रेषितांचे कृत्य चौथा अध्यायाचं बारा वचन मी वाचत आहे. आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही. जर कोणाला येशू मिळाला नाही ना, त्याला अनंत जीवन नाही. लक्षात घ्या, ज्याला पुत्र लाभला त्यालाच जीवन. कारण मरियेला हे कळविण्यात आले होते की तू त्याचे नाव येशू ठेव, कारण तो आपल्या प्रजेला तारेल. एकच तारणारा या विश्वामध्ये आहे आणि तो आहे देव. तोच देव जो मानव बनला, तारणारा अखिल मानव जातीचा.
यशयाचं पुस्तक त्रेचाळीस अध्यायातलं अकरावं वचन म्हणते, मीच परमेश्वर आहे, माझ्याशिवाय कोणी त्राता नाही, म्हणजे तारणारा, उद्धारकर्ता. मीच तारण विदित केले, प्राप्त करून दिले व समजाविलेही. तुमच्यामध्ये कोणी अन्य देव नव्हता, म्हणून तुम्ही माझे साक्षी आहात व मीच देव आहे असे परमेश्वर म्हणतो. येथून पुढेही मीच तो आहे. माझ्या हातांतून कोणाला सोडवून घेता येणार नाही. मी करीतो ते कोणाच्याने पालटवणार? देवाचा प्रश्न आहे. अर्थात आम्ही पाहत आहोत हा यहोवा देवाचा दावा आहे जो यशया त्रेचाळीस मध्ये म्हणत आहे व येथे येशूला तारणारा म्हटलेला आहे मत्तय एक एकवीस मध्ये. परंतु देवच मानव बनलेला असल्या कारणाने आम्ही पाहतो की तोच येशू जो शब्द देही झाला आणि तोच या जगाचा एकमेव उद्धारकर्ता आहे.
येशू ख्रिस्त ख्रिस्ती धर्माचा देव नाही, पूर्ण विश्वाचा देव आहे, पूर्ण मानव जातीचा देव आहे आणि त्याने पूर्ण मानव जातीसाठी आपलं रक्त सांडलेलं आहे. प्रियजन हो, ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. याचे गांभीर्य आज लोक न समजत असल्या कारणाने येशूला ख्रिस्ती धर्मामध्ये ख्रिस्ती धर्मियांचा देव म्हणून समजण्यात येत आहे. तो अखिल मानव जातीचा देव आहे. त्याने आमच्यासाठी हे मानव शरीर धारण करून तो आला, यासाठी की आम्हाला मुक्त करावे. मुले रक्तमासाचे होते म्हणून तोही रक्तमासाचा झाला. उद्देश हा की मरणाचा अधिकारी सैतान याला मरणाने शून्यवत करावे. प्रियजन हो, देवाला काय करावे लागले हे आम्हाला समजणे गरजेचे आहे. म्हणून आम्ही बायबल याचे वाचन नित्य करणे गरजेचे आहे.
प्रियजन हो, ख्रिस्तीत्व काय आहे? What is Christianity? ज्याने स्वर्ग सोडून तो पृथ्वीवर पुत्र म्हणून त्याने जन्म घेतला, जो एका स्त्रीला चमत्कारिकरित्या झाला, पृथ्वीवरील कोणाही बापाशिवाय.
यासाठी तो जन्मला की पृथ्वीवरील त्याच्या लोकांना त्याने दुसरा जन्म द्यावा. हालेलुया. हे फार गहन आहे. अर्थात एक नवीन सृष्टी बनवावी म्हणून ह्या येशूचा जन्म झाला. हेच आहे ख्रिस्तीत्व. आणि अशा जन्मानेच नवीन कराराची सुरुवात होते. हा प्रभू येशू ख्रिस्त यहुदांचा राजा म्हणून तो जन्मला. मत्तय दोन अध्यायाप्रमाणे मागी लोक त्याला नमन करण्यासाठी, त्याची भक्ती करण्यासाठी दूर पूर्वेच्या देशांतून आले होते. का बरे त्याला नमन करावे? कारण तो शांतीचा अधिपती, नीतिमत्वाचा पुत्र, सनातन पिता, अद्भुत मंत्री, समर्थ देव, देहदारी देव, जो आम्हा संगती देव म्हणजे इमॅन्युएल, हीच त्याची ओळख आहे.
आजचा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.